शिक्षणाचे माहेरघर असलेल्या पुणे शहरामध्ये ससून ललित पाटील प्रकरण ताजे असतानाच सर्रासपणे सिम्बॉयसिस कॉलेज समोर बेकायदेशीररित्या दिवसाढवळ्या करोडो रुपयांची अंमली पदार्थांची विक्री होत आहे. नामांकित महाविद्यालय, शाळेतील विद्यार्थी व्यसनाच्या आहारी गेल्याचं पाहायला मिळतंय. रोख रक्कम, फोन पे, गुगल पे अशा माध्यमातून ही रक्कम स्वीकारून हा व्यवसाय सुरू आहे. हे प्रकरण गंभीर आहे, शिवाय ललित पाटील प्रकरणातील मंत्र्यांचा तपास अजून पूर्ण नाही, त्याचं काय झालं? पुण्यातील नामांकित सोसायटीत, IT company व विमानतळ अशा सुशिक्षित ठिकाणी हा व्यवसाय सुरू आहे, असं म्हणत आझाद समाज पार्टीने विक्रीचा पर्दाफाश करण्याचं काम सुरू केलंय. तसेच दोन हजार चोवीसमध्ये आझाद समाज पार्टी पुणे शहर नशामुक्त करण्याचा निर्धार करणार असल्याचं सांगण्यात येतंय.